नमस्कार मंडळी, आज आपण करतोय नाचणीच्या पिठापासून इडल्या. नाचणीचं पीठ वापरणार आहे, त्याचबरोबर आपण उडीद डाळ न वापरता मूगडाळीचा वापर करणार आहे. इडल्या पौष्टिक आहे, ग्लुटेन फ्री आहे, त्याचबरोबर करायलाही सोपे आहे. नाचणीचे गुणधर्म थंड असतात, मूगडाळीचे थंड असतात, दोघेही पचायला हलके आहेत, त्यामुळे इडल्यासुद्धा पौष्टिक आहे, पचायला हलके आहे. यासाठी आपण घेतलेलं आहे नाचणीचं पीठ, जे भाकरीसाठी वापरतो तेच पीठ घेतलेलं आहे. दोन वाट्या पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये घातले आहे दोन वाट्या पाणी. त्याचबरोबर अर्धी वाटी मूगडाळ जी आहे ना ती आपण छान धुवून घेतलेली आहे आणि त्यानंतर पाणी टाकून त्याला आपल्याला एक एखादा तास भिजवून घ्यायचे, म्हणजे मूगडाळ व्यवस्थित भिजली गेली पाहिजे. एक तासानंतर बघा नाचणीचं पीठ आपलं इथे इथे असं भिजलं गेलं आहे. त्याचबरोबर मूगडाळ आपण मिक्सरला वाटून घेतलेली आहे आणि ते सुद्धा हाताच्या साहाय्याने व्यवस्थित आता हे छान मिक्स करायचं आहे आणि आपल्याला एक आठ नऊ तास छानपैकी आंबायला ठेवायचं आहे. म्हणजे पीठ छान हलकं होतं, छान फुलून येतो. सोडा इनो काहीही घालायची गरज नाही. पीठ बघा मस्तपैकी आंबलेलं आहे आपलं, छानपैकी फुलून आलं. यामध्ये मीठ घालून मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता इडलीचे जे साचे असतात त्याला आपण तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण या पीठ घालून घ्यायचं आहे. इडलीच्या पात्रामध्ये पाणी घालून आपण वीस पंधरा ते वीस मिनटं छान इडली वाफवून घ्यायची आहे. पंधरा ते वीस मिनटानंतर इडली छान वाफवली गेली आणि इडल्या बघा तुम्ही मस्त स्पॉन्जी झालेल्या आहेत, कडक बिलकुल झालेल्या नाही आहे. म्हणजे तुम्हाला ते सांबार त्याच्यावर मस्तपैकी शोषून घेतो, त्यावरूनच तुम्हाला लक्षात येत असेल त्या स्पॉन्जी झालेल्या आहेत. चवीला तर छान झालेल्याच आहे आणि अशा या इडल्या करायला सोप्या आहे, पचायलाही हलक्या आहे, पौष्टिकही आहे, ग्लुटेन फ्री आहेत.